सोलापुरामध्ये एका चौदा वर्षीय मुलीस मोबाईल देऊन तिच्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये ओढण्याच्या प्रयत्नाच्या आरोपीखाली एका अठ्ठावीस वर्षीय युवकाविरुद्ध गुन्हा नोंदवला गेला आहे. रवी शिवाजी पवार, वय वर्ष अठ्ठावीस असे त्याचे नाव असून तो रिक्षाचालक आहे. त्याच्यावर विनयभंग आणि बाललैंगिक अत्याचार प्रतिबंध कायद्यानुसार पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. पीडितेच्या वडिलांनी फौजदार चौडी पोलिसांमध्ये फिर्याद दिली असून फिर्यादीमध्ये नोंदवलेली हकीकत एकतीस जानेवारी रोजी मुलीच्या दप्तरामध्ये तिच्या आईचा मोबाईल आढळला. तो त्यांनी मुलीच्या वडिलांना दाखवला. दोघांनी मुलीकडे याविषयी विचारणा केली असता त्या मोबाईलवर आलेल्या क्रमांकावर फोन केला असता तो रवी पवार याचा असल्याचे समजले. त्यावरून पीडितेच्या वडिलांनी रवीला फोन करून त्याला बोलावून घेतले व त्यास घेऊन पीडितेच्या पालकांनी थेट पोलीस ठाणे गाठले. पीडितेच्या वडिलांनी संशयितास विचारणा केली असता माझ्या मुलीकडे जो मोबाईल फोन आहे त्यावर तुझा फोन येतो, ते मोबाईल कोणाचा आहे असे रवीने काहीच उत्तर दिले नाही. शेवटी पीडितेस ठाण्यात बोलवले. तिने हा मोबाईल रवीने दिला असून आम्ही दोघेजण मैत्रीच्या नात्याने बोलत असतो असे सांगितले. यावर त्या तरुणावर विनयभंग आणि बाललैंगिक अत्याचार प्रतिबंध कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.